लग्नानंतर होईलच प्रेम. भाग सत्तावन्न. थोड्या वेळाने मेहर आणि अहिरा घरी पोहोचले. मेहर गाडीतून उतरला आणि त्याने अहिरासाठी दरवाजा उघडला. हे अगदी अनपेक्षित होतं. त्याचवेळी त्याने आपला हात अहिराच्या दिशेने पुढे केला. अहिरा मोठ्या डोळ्यांनी त्याच्याकडे आणि त्याच्या हाताकडे पाहत होती. मेहर तिच्याकडे पाहत म्हणाला, संपूर्ण रात्र इथेच उभं राहायचंय का? आत नाही जायचं? अरे, असं कसं नाही जायचं? असं म्हणत अहिराने पटकन मिहिरचा हात धरला. मिहिरने तिच्या लम्हग्याचा घोळ पकडला आणि तिला गाडीतून बाहेर पडायला मदत केली. दोघेही दरवाजाजवळ येऊन उभे राहिले. अवंतिकाजींनी दोघांची नजर उतरवली, टिळक करून आरती केली आणि अहिराचा गृहप्रवेश करवला. अहिराने समोर ठेवलेल्या तांदळाच्या कलशाकडे पाहिलं आणि अलगद उजव्या पायाने स्पर्श करत तो कलश घरात ढकलला. त्यानंतर आलत्याच्या ताटलीत पाय ठेवून तिने घरात प्रवेश केला. मेहर तिच्या मागोमाग होता. अवंतिकाजींनी अहिराकडे पाहिलं, तिच्या कपाळावर प्रेमाने किस घेत म्हणाल्या, तुझं नव्या घरी स्वागत आहे बाळा. अहिरा हसली. इकडे सगळे राणा मेन्शनवर पोहोचले. जवळपास सगळे एकाच वेळी पोहोचले होते. गर्वने जांभई देत म्हटलं, खूप दमलोय, आता लवकर आत जाऊन झोपूया. असं म्हणत तो पटकन आत जाण्यास निघाला. त्याच्या मागोमाग बाकीचेही आत गेले. दोन्ही मुलं झोपली होती. आयत बानीच्या मांडीवर होती आणि अथर्व सार्थकच्या मांडीवर. सगळे आत आले, पण हॉलमध्ये नजर जाई तशी त्यांच्या पावलांना जणू ब्रेक लागला. परिधीजी आणि आयुष्मानही तिथेच आले होते, पण त्यांनी जे पाहिलं त्यामुळे तेही स्तब्ध झाले. सगळ्यात शेवटी अद्वैत आत आला आणि त्याच्या मागोमाग स्वरा होती. अद्यापही त्या दोघांनी एकमेकांचा हात घट धरलेला होता. जेव्हा समोर उभ्या असलेल्या व्यक्तीने त्यांना एकत्र पाहिलं, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर विचित्र भाव उमटले. पण लगेचच ती काहीही न विचारता धावत आली आणि अद्वैतला मिठी मारली. अद्वैतच्या डोळ्यांत कडक भाव उतरले. तेवढ्यात ती म्हणाली, मी तुला खूप मिस केलं अद्वैत. सगळ्यांच्या नजरा तिच्यावर खिळल्या. ही कोणी दुसरी नव्हे तर पूर्वा होती. बानीने रागाने तिच्याकडे पाहिलं. जी लग्नाच्या वेळी सोडून गेली ती आता परत येऊन सांगत होती की तिने अद्वैतला मिस केलं. स्वराच्या चेहऱ्यावरही अनोखे भाव उमटले. पण एक गोष्ट स्पष्ट होती, अद्वैतने अद्याप स्वराचा हात सोडला नव्हता. स्वराला मात्र वाटू लागलं होतं की तिचं स्वप्न खरं होत आहे. पूर्वा अद्वैतपासून दूर झाली आणि प्रेमाने त्याच्याकडे पाहत म्हणाली, खरंच मी तुला खूप मिस केलं. अद्वैतने व्यंग्यात्मक हसत उत्तर दिलं, हो, म्हणूनच तर तू मला लग्नाच्या मांडवावर सोडून गेलीस, बरोबर ना? क्षणभरासाठी पूर्वाच्या चेहऱ्यावरच हसू मावळलं. त्याचवेळी परिधीजींचा आवाज घुमला, इथे काय करत आहेस तू?
परत यायचं होतं तर सरळ घरी जायचं होतं. असं कोणाच्या घरात यायचा काय अर्थ आहे? पूर्वाने त्यांच्याकडे रागाने पाहत उत्तर दिलं, हेही माझंच घर आहे. मी का नाही येऊ शकत? अद्वैत माझा होणारा नवरा आहे. आम्ही एकमेकांवर प्रेम करतो. गर्वला तिचं बोलणं ऐकून चीड आली. तो रागाने म्हणाला, ओ हेलो, कोणता नवरा? कुठला नवरा? कुठला संबंध? पूर्वाने त्याच्याकडे रोखून पाहिलं. तो पुढे म्हणाला, हे पती पतीचं रडगाणं बंद कर. ज्या दिवशी तू मांडवावरून माझ्या भावाला सोडून गेलीस त्याच दिवशी माझ्या भावाचं लग्न झालं होतं. आणि तो तुझा नवरा तर अजिबात नाही. तो जिचा नवरा आहे तिचाच राहणार आहे. पूर्वाने दात आवळत त्याच्याकडे पाहिलं आणि संतापाने म्हणाली, कसली बकवास करत आहेस? ती त्याच्याकडे पुढे सरकणार होती तेव्हा अद्वैत म्हणाला, विचारही करू नकोस. तू काय विचार करतेस, काय करतेस, मला सगळं समजतं. माझ्या भावाच्या दिशेने पाऊल टाकण्याआधी शंभर वेळा विचार कर, कारण जर मी काही करायला आलो तर तुला पुन्हा काही करायला उरणार नाही. पूर्वा त्याचं बोलणं ऐकून हैराण झाली. तिने वळून त्याच्याकडे पाहिलं. तो कुठल्याही भावनाशिवाय तिथेच उभा होता. तेवढ्यात तिची नजर त्याच्या हाताकडे गेली. त्याने स्वराचा हात पकडलेला होता. तिने आता स्वराकडे पाहिलं, जी त्याच्या बाजूला उभी होती आणि खूप सुंदर दिसत होती. पण या क्षणी तिच्या चेहऱ्यावर काहीशी अस्वस्थता होती. पूर्वा तिच्या दिशेने चालत गेली आणि समोर येत म्हणाली, तू तू आपल्या स्वतःच्या जिजूसोबत लग्न केलं? तुला लाज नाही वाटली का? आपल्या बहिणीचं घर उद्ध्वस्त करताना एकदाही विचार नाही केला? इतक्या सहज माझं घर तोडून स्वतःचं घर बसवलंस? पूर्वाच्या या शब्दांनी स्वराच्या कानात जणू वितळता शिसं ओतलं गेलं. पुन्हा एकदा तिच्यावर तिच्या आनंदाला हिरावून घेण्याचा आरोप होत होता. तेवढ्यात मागून आयुष्मान म्हणाला, दी, खूप झालं आता. स्वराने काहीही केलं नाहीये. सगळं काही तुझं केलं होतं. पप्पांच्या लाडाने तुला एवढं बिघडवलं की तू कोणाच्याही इज्जतीचा विचार केला नाही. ती तूच होती जी त्यांच्या इज्जतीला सगळ्या पाहुण्यांसमोर उधळून गेली होती. ती तूच होती जी एकदाही न विचार करता मंडप सोडून निघून गेली आणि त्यामुळे दोन्ही कुटुंबांची किती बेइज्जती झाली याचा विचारही केला नाही. बानी लगेच म्हणाली, बिलकुल बरोबर. आणि आता प्रेमाच्या गप्पा मारते. आपल्या बहिणीकडून आपल्या सुखांची भीक मागते. कोणत्या प्रकाराची बहीण आहेस तू? मोठी बहीण म्हणवतेस ना स्वराची, मग काय केलं होतंस तिच्यासाठी? लक्षात आहे, ती मुलगी जी कायम सगळ्यांपासून दूर राहिली, परत आल्यावर तिचं लग्न लावून दिलं गेलं. तेही अशा व्यक्तीसोबत ज्याला ती अजिबात ओळखत नव्हती. तो व्यक्ती जो तुझा होणारा नवरा होता. पण सगळं काही तुझ्यामुळेच घडलं ना? एवढं प्रेम होतं तर निघून का गेलीस? पूर्वाने संतापाने त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, मी तुम्हा सगळ्यांशी बोलत नाहीये. मला स्वराशी बोलायचं आहे. असं म्हणत तिने स्वराचा धरला आणि तिला खेचत नेत असतानाच अद्वैतने स्वराच्या हाताला घट पकडलं आणि तिला स्वतःच्या दिशेने ओढलं.
स्वराच्या हालचालींना झटका बसला आणि ती थेट अद्वैतच्या छातीवर आदळली. पूर्वा त्यांना फक्त पाहतच राहिली. अद्वैत म्हणाला, माझ्या घरात मला कोणताही ड्रामा नकोय. Get out from here right now. आणि तसंही सगळे खूप थकले आहेत. आमच्याकडे एवढा वेळ नाहीये की तुझ्यासारखं थोडंसं घाबरल्यावर किंवा नर्वस वाटल्यावर पाच महिन्यांसाठी ट्रिपवर जाऊ. So get out. इथला प्रत्येकजण खूप बिझी आहे. पूर्वाने रडवेल्या नजरेने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, अद्वैत, तू नाराज आहेस. मला माहीत आहे, तू माझ्यावर रागावलेला आहेस म्हणून असं वागतोय. I am sorry ना. मी खरंच घाबरले होते. मला भीती वाटली, त्यावेळी लग्न करायचं नव्हतं म्हणून मी निघून गेले. प्लीज माझ्याशी असं वागू नकोस. Please baby, I love you. यावेळी परिधीजी पुढे आल्या. त्यांनी पूर्वाचा हात पकडला आणि तिला ओढत घराबाहेर नेत म्हणाल्या, खूप झाला ड्रामा. घरातून निघ चल. पूर्वा अजूनही रडत राहिली आणि पुन्हा पुन्हा अद्वैतला तेच सांगत होती, मला माहीत आहे तू नाराज आहेस म्हणून असं वागतोय. प्लीज सॉरी ना, चूक झाली माझ्याकडून. ती एकाच गोष्टीवर अडकून बसली होती. आयुष्मानही त्यांच्यासोबत बाहेर निघून गेला, पण स्वरासारखी तर धक्क्यात गेली होती. तिने अद्वैतच्या हातातून स्वतःला सोडवलं आणि वरच्या खोलीकडे निघून गेली. सगळे फक्त तिला पाहत राहिले. तिने एक शब्दही उच्चारला नाही. ती अगदी शांत होती, अगदी तशीच जशी ती लग्नाच्या वेळी झाली होती. शैलवीजींनी काळजीच्या सुरात म्हटलं, बिचारी मुलगी, काय होत असेल तिच्या मनात. बानीने त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, एकदा परत भूतकाळ समोर येऊन उभा ठाकलाय वहिनी. काही समजत नाही स्वराने हे सगळं कसं हँडल करावं. सार्थकने अद्वैतच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, तू जाऊन तिला सांभाळ, तुझ्याशिवाय ती कुणाशी काही बोलणार नाही. पण अद्वैत स्वतःच पूर्णपणे गोंधळलेला होता. तो काय सांभाळणार? बानीने अद्वैतला असं विचारात पाहून त्याच्याजवळ येत विचारलं, काय विचार करतोय? जात का नाहीस तिच्याकडे? अद्वैतने तिला पाहिलं. बानीने त्याच्या डोळ्यांतलं वाचण्याचा प्रयत्न करत म्हणाली, खबरदार, जर तू लग्नापासून मागे हटण्याचा विचार केलास तर. मी असं काही करणार नाही. ती माझी बायको आहे, मी का मागे हटू? अद्वैतने थोड्या जरा जोरातच उत्तर दिलं. तेव्हाच सार्थक म्हणाला, मग जात का नाहीस तिच्याकडे? काय सांगू, काय बोलू तिच्याशी जाऊन? पूर्वाचा परत येणं तुम्हाला नॉर्मल वाटतं का? मला नाही वाटत. मला असं वाटतंय जणू एखाद मोठं संकटाचा डोंगर समोर उभा आहे आणि मला त्यावर चढावं लागणार आहे. तुम्हा सगळ्यांपेक्षा मी तिला जास्त चांगल्या प्रकारे ओळखतो. मला खरंच कळत नाही की मी काय करावं. पाच महिने लागले मला आणि स्वराला हे नातं उभं करताना आणि आता पुन्हा भूतकाळ समोर उभा आहे. मला काय बोलावं तेच सुचत नाही. तिला भीती वाटते तिला की मी तिला सोडून जाईन आणि पूर्वाच्या अशा अचानक परत येण्याने तिच्या मनात तोच विचार अधिक घट बसेल.
तर मग तिची ती भीती दूर कर. गर्वने त्याच्याकडे पाहत म्हटलं. अद्वैतने त्याच्याकडे पाहिलं. गर्व पुढे म्हणाला, मान्य आहे, मी लहान आहे, पण तरीही सांगतोय. तिच्या भीतीला दूर कर दादा. ती अगदी लहान मुलांसारखी आहे. आयत आणि तिच्यात मला फारसा फरक दिसत नाही. हो, ती समजूतदार आहे, पण एक छोटीशी गोष्ट तिच्या मनात खोलवर रुजते, अगदी लहान मुलांच्या मनासारखी. गर्वचं बोलणं ऐकून अद्वैत शांत झाला. तो बरोबर बोलत होता. स्वराला अद्वैतशिवाय दुसरं कोण चांगलं ओळखणार होतं? त्याने काही न बोलता आपल्या खोलीकडे पावलं टाकली. केशवजींनी डोक्यावर हात ठेवत म्हटलं, काय होईल देव जाणे. सगळ्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. इकडे परिधीजी पूर्वाला घरी घेऊन आल्या. अश्विनजींनी तिला पाहून आनंद व्यक्त केला, पण परिधीजींच्या चेहऱ्यावर मात्र प्रचंड संताप दिसत होता. घरात प्रवेश करताच त्यांनी पूर्वाचा हात धरला आणि तिला जोरदार थप्पड लगावली. पूर्वाने त्यांच्याकडे संतापाने पाहिलं. परिधीजी कडक आवाजात म्हणाल्या, आपल्या हद्दीत राहा. जे होणार होतं त्याला तूच बिघडवलंस. आता जे होऊन गेलंय त्यात हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करू नकोस. अश्विनजींनी मोठ्या आवाजात परिधीजींना हाक मारली, परिधी. परिधीजी त्यांच्याकडे संतापाने वळून म्हणाल्या, माझ्यामध्ये बोलू नका. तुमच्या लेकीवर जितकं मर्जी तितका प्रेम लुटवून घ्या. ती परत आली आहे, ठीक आहे. पण हे तिला नीट समजावून सांगा की जर स्वराच्या आनंदात किंचितही बाधा आली तर मी कोणाला जुमानणार नाही. आजवर तिला डोक्यावर घेतलं, पण गरज पडली तर खाली आणायला दोन क्षणही लागणार नाही. पूर्वा संतापाने त्यांच्याकडे पाहत राहिली, तर अश्विनजी परिधीजींकडे आश्चर्याने पाहत होते. आजपर्यंत त्यांनी परिधीजींना कधीच पूर्वाशी असं बोलताना पाहिलं नव्हतं, पण आज त्या प्रचंड संतापलेल्या होत्या. क्रमशः टू बी कंटिन्यूड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.